पवारांच्यामुळे नरेंद्र मोदींची अटक टळली, इतक्या मोठ्या प्रमाणामध्ये वक्तव्य या निमित्तानं होत आहे. नरकातला स्वर्ग या पुस्तकामध्ये संजय राऊतांनी अनेक गौप्यस्फोट केले आहेत असा दावा केला जातोय. संजय राऊतांच्या तुरुंगातल्या दिवसांवर हे पुस्तक लिहिलं गेलं आहे. पुस्तकामध्ये कोणते खळबळजनक दावे आहेत ते आता आपण पाहणार आहोत. राऊत असं म्हणतायत की गुजरातच्या मुख्यमंत्री पदावर नरेंद्र मोदी असताना केंद्रात युपीएचं सरकार होतं, त्यावेळेला मोदी विरुद्ध केंद्र असा संघर्ष सुरू होता. गोध्रा कांडात सीबीआय चौकशीचा ससेमिरा हा मोदींच्या मागे लागला होता. अनेक पोलीस अधिकारी अमित शाह यांना तुरुंगात या निमित्तानं जावं लागलं होतं. चौकशीची बंदूक मुख्यमंत्री मोदींपर्यंत येऊन पोहोचली होती. मोदींना अटक होईल असं वातावरण निर्माण झालं होतं. लोकशाही मार्गाने निवडून आलेल्या मुख्यमंत्र्यांना तुरुंगात टाकणं योग्य नसल्याचं मत पवारांनी व्यक्त केलं होतं. पवारांच्या भूमिकेला अनेकांची मूकसंमती होती, म्हणूनच मोदींची अटक टळली असा दावा संजय राऊतांनी केलाय. आता यानंतर केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांच्याबद्दल संजय राऊत काय बोलले आहेत ते पहा. गुजरातच्या दंगलीतील काही निर्घृण गुन्ह्यांचा तपास हा सीबीआयकडे होता. फक्त बाळासाहेब ठाकरे मदत करू शकतात असं शहा यांना कोणीतरी सुचवलं. त्यावेळेला शहा लहानग्या जय शहाला घेऊन मुंबईत पोहोचले. कलानगरच्या मुख्य गेटवरच अमित शहा यांना अडवून ठेवण्यात आलं होतं. अमित शहा घामाघूम होते, बराच काळ तिथंच प्रतीक्षेत उभे होते. दुसऱ्या दिवशी ते पुन्हा मातोश्रीवर पोहोचले. त्यांना बाळासाहेबांची भेट हवी होती. शिवसेना प्रमुखांनी त्यांना संध्याकाळची वेळ दिली. गुजरात दंगलीतील हिंदुत्वासाठी केलेल्या कामाची शिक्षा भोगतोय अशी दर्दभरी कहाणी अमित शहांनी ऐकवली. मी काय करू असं अमित शहांनी विचारलं. आप बात करेंगे तो न्यायमूर्ती मान लेंगे असंही शहा म्हणाले. अमित शहांचं प्रकरण ज्यांच्याकडे होतं त्या न्यायमूर्तींशी बाळासाहेब थेट बोलले. तुम्ही कोणत्याही पदावर बसलेले असा पण तुम्ही सुद्धा हिंदू आहात हे विसरू नका असं बाळासाहेबांनी समोरच्या व्यक्तीला सांगितलं.
एका फोनमुळे अमित शहांच्या अडचणी दूर झाल्या असं संजय राऊतांनी म्हटलंय. पण Shiv Sena आणि ठाकरे कुटुंबाशी अमित शहा अत्यंत निर्घृणपणे वागले आहेत असा दावा राऊतांनी केला आहे.